नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, सी वोटर आणि ABP माझा ह्या दोघांचे सर्वे आलेले आहेत. यात बुलढाणा जिल्ह्याचा सर्वे हा कालपासून समाज माध्यमावर ठिकठिकाणी पाहायला मिळते आणि तो मी सुद्धा पाहिला. ते ABP माझा नेहमी म्हणते की उघडा डोळे बघा नीट, आणि सी वोटरचा तर आपला पहिलाच परिचय आहे. या दोन कंपन्यांनी जवळपास 20,700 सॅम्पल साईज सर्वे केल्या. म्हणजे त्याला असं म्हणता येईल की जवळपास 20,000 नाही, माफ करा, 3,20,700, 3,20,700 इतक्या लोकांची मतं घेतली, इतक्या मतदारांची मतं घेतली आणि त्यातून सांगितलं की आजची परिस्थिती अशी आहे की नरेंद्र खेडेकर यांना 43% मतं पडतील, प्रतापराव जाधव यांना 38% मतदान होईल, वंचितला 6% होईल, अपक्ष उमेदवार असलेल्या रविकांत तुपकरांना 5% आणि शेळकेंना 4% आणि जे उर्वरित आहेत त्यांना 4%. असं 100%चं गणित या ABP माझा आणि सी वोटरनी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा सांगताना सी वोटर्स आणि ABP माझा म्हणते की एकनाथ शिंदे यांच्या कामावर जनता नाखुश आहे, महायुती आणि आघाडीत खरी दोघांतच लढत आहे, खेडेकरांना 5% लोकांची जाधवांपेक्षा पसंती वाढलेली आहे आणि मतविभाजनाचा फटका दोघांनाही सारखा बसेल असं या सी वोटर आणि यांनी सांगितलं आहे. मंडळी, आपल्याकडे तुम्हाला माहीत आहे विदर्भामध्ये भेंडवळची मांडणी, भेंडवळची मांडणी बुलढाणा जिल्ह्यातील घाटाखालील संग्रामपूर तालुक्यात एक भेंडवळ नावाचं गाव आहे. तिथे एका परिवाराच्या वतीने गेल्या कित्येक वर्षापासून पिकाच्या अनुषंगाने पावसाळ्यापूर्वी, म्हणजे पावसाळा कसा असेल, कोणते पिकं कसे राहतील, रोगराई कशी राहील, राज्यावर काही संकट असेल का, आर्थिक हानी होईल काय, वगैरे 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 सुचवणाऱ्या काही सूचक चिन्ह त्या परिवारातील जे लोक ते करतात, त्यांना जर दिसलं तर ते त्याहून भाकीत व्यक्त करतात. आणि मग सामान्यपणे शेतकरी आमच्या भागातला त्याप्रमाणे पिकाचं नियोजन करते. मग कपाशीबद्दल जर चांगलं सांगितलं तर कपाशीचा पेरा वाढतो त्यावर्षी.
दालवर्गीयाबद्दल सांगलं तर दालवर्गीय पिकं वाढतात, गहू ज्वारी वगैरे असतात त्याच्याबद्दल पिकं वाढतात आणि तशा पद्धतीनं पेरा करतात. पावसाचं कोणत्या महिन्यात किती प्रमाण राहील, कसं राहील हे सुद्धा त्या मांडणीमध्ये सांगितले जाते. पण नेमकं मंडळी कित्येक वर्ष सातत्यानं त्याचा विपर्यास होत आहे की ज्या स्वरूपातनं सांगितल्या जाते त्याप्रमाणे संबंधित शेतकरी नियोजन करतात, पण मग ती भेंडवळची मांडणा किंवा ते मांडणी त्यावेळेस साफ फेल होते आणि ते मग पश्चाताप करतात की अरे काय भलकंही आपण ऐकलं, भलतंच केलं, काहीतरी होतं, थोतांड होतं किंवा असा विवेक आपापल्या परीनं त्या गोष्टीला किंवा त्या तो जो काही प्रकार आहे त्या प्रकाराला आपापल्या पद्धतीनं त्याला नावरूपात ठेवल्या जातात. मी माझ्या माहितीप्रमाणे मी सांगतो, ABP माझा आणि सी वोटर्सचा सर्वे हा बिलकुल अशा स्वरूपाचा मला वाटतो, अशा स्वरूपाचा वाटतो. असं होईल, तसं होईल, अमुक होईल, ठमुक होईल, याचं टक्के वाढलं, याचं कमी झालं, याचं. पण एक चांगलं झालं मंडळी, एक एवढं चांगलं झालं की हा सर्वे निवडणुकीच्या अगोदर लीक झाला किंवा निवडणूक 1-2 दिवसापूर्वीच्या त्याचे 8-10 दिवस अगोदर लीक झाला. त्यामुळे याच्यातून मी आपला विशेष म्हटलेला आहे की उघडा डोळे बघा नीट, आणि त्यासाठी मी त्या थंबनेलवर 5 आमदारांची फोटो दिलेले आहेत, 5, की जे या बुलढाणा जिल्ह्यातील 5 मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार आहेत. चिखलीच्या आमदारापासून तर जळगाव जामोदच्या आमदारापर्यंत, म्हणजे घाटावरून ते घाटाखालपर्यंत हे जे 5 आमदार येतात त्या सर्वांची फोटोज त्या थंबनेलवर आहेत. माझं असं म्हणणं आहे की सी वोटर आणि ABP माझा हे जर खरं आहे किंवा तुम्ही खरं समजत असाल, कारण ABP माझा आणि सी वोटरचा माझा परिचय नाही, पण ABP माझा जे काही सर्वे असतात, सॅम्पल सर्वे असतात आणि एक मोठं चॅनल महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रभर ज्याचा नावलौकिक आहे, ज्याचा मोठा TRP आहे, त्यामुळे असे चॅनल जेव्हा सर्वे करतात तेव्हा बंडलबाज नसतात, त्यात काहीतरी अर्थ असतो. आणि हा अर्थ आहे असं समजून मला या भाजपाच्या 5ही आमदारांना आता सांगावं वाटते की गडे हो, आता उघडा डोळे बघा नीट.
40 पार, 400 के पार, अब की बार मोदी सरकार, हे तुम्हाला पूर्ण करणं आहे. प्रतापराव जाधव, मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की ते पिंडीवरचे साप आहेत. अनेकांना तो साप मारावा वाटते, पण सापावर काही जर करतो म्हटलं तर त्याची इजा त्या पिंडीला होते, त्यामुळे सापाला मारता येत नाही आणि शिवलिंगाचं पूजन करावंच लागते. त्यामुळे त्याला नमस्कार योगायोगानं करावं लागते, योगायोगानं होते. आज रोजी बुलढाणा जिल्ह्यात परिस्थिती महायुतीच्या जे प्रचारक आहेत किंवा जे महायुतीचे खंदे समर्थक आहेत, मग बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड असतील, घाटाखालच्या जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार संजय कुटे असतील, स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकरांचे चिरंजीव आकाश फुंडकर असतील खामगावातून, श्वेताताई महाले असतील चिखलीतून, सिंदखेड राजातून शिंगणे साहेब असतील. या तमाम पाचही लोकांना नरेंद्र मोदींसाठी प्रतापरावचं काम करावं लागतं, नरेंद्र मोदीसाठी करावं लागतं. कारण तुमचं गठबंधन हे महायुतीचं आहे. उमेदवार काही नवखा नाही, उमेदवार परिचितच आहे, पहिल्यापासून पाहिलेला आहे, सर्वांनी पाहिलेला आहे, चांगला पाहिलेला आहे, अंदरून बाहेरून पाहिलेला आहे, शिंगणेंनी तर समोरासमोर येऊन पाहिलेला आहे. त्यामुळे आता तुमची पंचायत अशी झालेली आहे की तुम्हाला हे सी वोटर म्हणते की तुम्ही फक्त यावेळेस 38% म्हणजे तुम्ही 2 नंबरवर आहात, तुमचा उमेदवार 2 नंबरवर आहे आणि नरेंद्र खेडेकरांना 43% म्हटलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आव्हान आहे, तुम्हाला आव्हान आहे की 5 आमदार या जिल्ह्यामध्ये असताना युतीने जेव्हा प्रतापराव जाधवसारखा पहिल्यापासून परिचित असलेला उमेदवार दिल्यानंतर त्याला जर 38% मतदान झालं तर तुमची खैर नाही. म्हणजे तुम्हीच कुठे बेमानी केली हेच होईल. कारण मध्यंतरी काही ठिकाणी हे सुद्धा बोलल्या जाते मंडळी, तुम्हाला मी सांगतो, मागच्या 8-10 महिन्यापूर्वी म्हणजे 12 महिने जवळपास होतात, त्यावेळेस विधान परिषदेची एक निवडणूक झाली. त्यामध्ये रणजित पाटील, डॉक्टर रणजित पाटील हे अकोल्याचे उमेदवार जे दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा काहीतरी उभे होते, आणि ते येतीलच असंच वाटत होतं 100% की बापरे एवढा मोठा चांगला उमेदवार, एक डॉक्टर, नावलौकिक, एक दोन वेळा घराण्यात पुरी राजकारणाचं राजकीय घराणं, असं येईल असंच वाटत होतं. परंतु भारतीय जनता पक्षाची तमाम मंडळी ही सुद्धा त्याच्या हातात डॉक्टरांच्या प्रचारात असताना रामभाऊ लिंगाळे यांचे चिरंजीव धीरज लिंगाळे हे निवडून आले. आणि मग त्याचं आम्ही जेव्हा माहिती काढली की जे मी आज तुम्हाला सांगतो की त्यात हे ठरलं होतं की डॉक्टर रणजित पाटील यांना थांबवण्यासाठी हा केलेला प्रयोग होता. कारण आता जर डॉक्टर रणजित पाटील आम्ही थांबवलो नाही तर इथे हे भाजपा उदयाला येऊ शकत नाही आणि भाजपाचा उदय व्हायचा करायचा आहे म्हणून रणजित पाटलांना आम्हाला थांबवलं पाहिजे, म्हणून त्यांना थांबवल्या गेलं. आणि काही काळासाठी म्हणा ना, कारण धीरज लिंगाळे हे काही लंबे रेसचे घोडे नाहीत, त्यांची काँग्रेस किंवा त्यांचा पक्ष हा काही त्यांना शेवटपर्यंत साथ देईल अशी परिस्थिती नाही. पण भारतीय जनता पक्षाने आता तिथं जागा करून ठेवलेली आहे. तर असंच काही ठिकाणी चर्चा सुरू आहे की आम्ही तर नाही म्हणतो, सर्वे झाले त्याच्यामध्ये प्रतापराव जाधव निवडून येत नाहीत किंवा प्रतापराव जाधवऐवजी भाजपाचा उमेदवार निवडून येऊ शकते असे सर्वे झाले आणि तशी भाजपाने मागणी केलेली होती. मध्यंतरी काही लोकांनी आपले अर्जही भरले होते, त्याच्यानंतर मनोमिलनही झालं. तर अशा परिस्थितीमध्ये हे सुद्धा काही ठिकाणी पुड्या, मी त्याला पुडी म्हणतो, पुड्या सोडल्या जातात की अरे तुम्हाला असं दिसेल, हे भारतीय जनता पक्षाचे तमाम कार्यकर्ते प्रतापरावांच्या पाठीशी लागलेले, कामाला लागलेले दिसत असतील, पण पुढच्या 5 वर्ष या निवडणुकीमध्ये भाजपाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये उमेदवारीचे पाय रोवण्यासाठी प्रतापराव जाधवांना भाजपच थांबवणार आहे. नवल आहे, भाजपच थांबवणार आहे. मला तर नवल वाटलं की एवढी बेमानी नाही करायला नाही पाहिजे, कारण तुम्ही महायुतीचे उमेदवार आहात आणि 5 आमदारांच्या भरोशावर मुख्यमंत्री आणि देशाच्या नेतृत्वाला तुमच्यावर भरोसा ठेवून इथे पुन्हा प्रतापराव जाधवांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे यावेळेची निवडणूक ही प्रतापराव जाधवापेक्षा महायुतीच्या या 5 आमदारांनी जास्त अंगावर घेतलेली पाहिजे किंवा घेतलेली आहे असं मला म्हणायचं आहे.
आणि हे जे सी वोटरचे सर्वे जे येतात आणि हे तर तुमच्या डोळ्यात अंजन घालण्यासारखी परिस्थिती आहे. सी वोटरचा सर्वे काही अंशी तुमच्या डोळ्यामध्ये चणचणीत तेल घालणार आहे. त्यामुळे आता उर्वरित दिवस, उर्वरित तास, दिवस, रात्र, वेळ हे तुमच्यासाठी प्रचंड मेहनतीचे आहेत. सी वोटरनं म्हटलं म्हणून खेडेकर 43%वर गेले असं नाही, किंवा सी वोटर म्हणते म्हणून प्रतापराव 38वर गेले असं नाही, कारण प्रतापरावचा गेल्या 5 वर्षा अगोदरचा टक्का हा 48पर्यंतचा होता आणि 10% मताधिक्य घटणं, तेव्हा तर एवढे लोक त्यांच्यासोबत नव्हते. राष्ट्रवादी काँग्रेस संपूर्ण विरोधात होती. आज शिंगणेंना सुद्धा चांगला दम दाखवावा लागेल. बुलढाण्याच्या गायकवाडांना तर आता खूप प्रयत्न करावे लागतील. आणि घाटाखालचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी तर विडाच उचललेला आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की गेल्या वर्षीपेक्षाही जास्त लीड मी देणार आहे. वस्तुस्थिती अशी आहे घाटाखाली जळगाव जामोदमध्ये की इथे खऱ्या अर्थानं शिंदे सेनेचं पायी तेवढं कामच नाही. शांताराम दाने हे जिल्हा प्रमुख फक्त नावापुरते आहेत. अनेक तालुक्याला तालुका प्रमुख ते सुद्धा कामात नाहीत, घरात आहेत, कोमात आहेत. जळगावची परिस्थिती आहे, संग्रामपूरची परिस्थिती आहे, शेगावची परिस्थिती तशी आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं प्रतापराव जाधवांच्या सोबत असणारा जिल्हा प्रमुख यांच्या मतदारसंघात होम पिचवर शिवसेना दुबळी पडलेली आहे. याचा प्रत्यय वरुडबकालच्या एका कार्यक्रमात आला. मंडळी, आमदार संजय कुटे यांच्यासोबत प्रतापराव जाधव वरुडबकालच्या एका कार्यक्रमाला आले होते आणि मग त्यांचा सत्कार, प्रत्येकाचा सत्कार कोणी करा कोणी करा असं ठरवलं, तर प्रतापराव जाधव यांच्या गळ्यात हार घालण्यासाठी शिवसेनेचाच कोणीतरी कार्यकर्ता लागेल. तर शिवसेनेचा एकही कार्यकर्ता म्हणजे उबाठाचाही नाही आणि शिंदे सेनेचाही नाही. त्यावेळेस भाजपाच्या एका नेत्याचं कार्यकर्ता नाव सांगितलं गेलं आणि त्यांनी प्रतापराव जाधवच्या गळ्यात हार घातला. म्हणजे वरोडबकालसारखं संग्रामपूर तालुक्यातलं मध्यवर्ती ठिकाण, 10,000 लोकसंख्येचं ठिकाण, 13-14 ग्रामपंचायत सदस्य त्या ग्रामपंचायत आहेत, अशा ठिकाणी दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते ॲक्टिव्ह नाहीत. पण या मतदारसंघामध्ये जळगावातली तीच परिस्थिती आहे, शेगावातली तशीच परिस्थिती आहे काही अंशी. पण या मतदारसंघाच्या आमदारांनी संजय कुटेंनी मनात घेतलेलं आहे, मनाशी घेतलेलं आहे की माझ्या मतदारसंघाने सर्वात जास्त लीड द्यायचं आहे, मागच्या वेळेच्यापेक्षा जास्त लीड देण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. फुंडकरांच्या चिरंजीवांनी सुद्धा ठरवलेलं असेल, आमच्या ताईंनी सुद्धा ठरवलं असेल. शिंगणे साहेब काय करतात काय सांगावं.
एकंदरीत काय आणि मेहकरामध्ये त्यांचे डॉक्टर रायमुलकर यांनासुद्धा चांगला परिश्रम घ्यावा लागतील. त्यामुळे हा सी वोटरचा सर्वे तुम्ही डोळ्यात तेल घालून पाहिला पाहिजे आणि उघडा डोळे बघा नीट हे ABP माझानं तुमच्यासमोर दिलेलं एक आव्हान आहे. त्यामुळे हे आव्हान महायुतीचे आमदार किती स्वीकारतात आणि प्रतापराव जाधवांना गेल्या वर्षीपेक्षा अधिक मताधिक्य कसं मिळवून देतात हे आगामी काळामध्ये पाहायचं आहे. जेणेकरून सी वोटर आणि ABP माझा याच्या सर्वेचं आणि पीक पाहणीच्या मांडणीचं भाकीत कसं असते हे तुम्हाला समजेल. मंडळी, मी माझं मत स्पष्ट व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी म्हणून माझ्या sakshidar या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता इथं थांबतो. धन्यवाद.